डिजिटल माध्यम समूहाचा आजचा हा सातवा वर्धापन दिन. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले महंत नारायणानंद सरस्वती महाराज, आत्ताच्या ठिकाणी पारेश्वर आश्रमाचे संस्थांचे मठाधिपती उपस्थित झाले, त्यांनाही धन्यवाद. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले शिवसेना पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे मुख्य प्रतोद तथा आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, या ठिकाणी उपस्थित doctor Rajivji Dongre sir, P I Shyamsundar Kotale sir, Bhaginath Dada, Sanjeev Bhau Bornare, Sangeetatai Bornare, Ranjit Babu Chavan, Vijudada Pawar, उपस्थित सर्वांचाच नामोल्लेख करता येईल, परंतु कडुबाळ महाराजांनी सुरुवातीला सूचना केली की तीन मिनिटात बोलायचंय, त्यामुळे या व्यासपीठावरती अधिकचं बोलणं उचित होणार नाही. परंतु महाराज, प्रवीण भाडाईत या नावातच सगळं काही या बिंदास माध्यम समूहाचं येतं असं मला तरी वाटतं. कारण की अगोदरच शेळके सरांनी सांगितलं का एका ग्रामीण भागातील तरुण, दोन एकर शेती असणाऱ्या तरुणानं कशा पद्धतीनं आपली या डिजिटल माध्यम समूहामध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये कसा नावलौकिक मिळवला ते प्रवीण भाडाईत यांनी पालखेड या छोट्याशा गावामध्ये येऊन करून दाखवलं. आज आपण बघतोय की लोकशाहीमध्ये पत्रकारितेला खूप महत्व आहे, परंतु प्रवीण भाडाईत यांनी त्यांच्या या कार्यकाळात सात वर्षामध्ये अतिशय निपक्षपातीपणाने आणि अतिशय योग्य ती परखड भूमिका मांडण्याचं काम सातत्यानं मागच्याही काळात केलं आणि यापुढेही पुढच्या काळात करतील अशी माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. महाराज, तीन मिनिटं आहे, त्यामुळे दीड मिनिट झाला, आता दीड मिनिट शिल्लक आहे, त्यामुळे मला त्या दीड मिनिटातच सांगावं लागेल. आज महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे. सर तात्या, जर आपण बघितलं तर योगायोग बघा, प्रवीण रावाचाही जन्मगाव पालखेड आहे, त्या ठिकाणी महादेव पारेश्वराचं मंदिर आहे. बिंदास माध्यम समूहाचा वर्धापन दिन हा महाशिवरात्रीच्या दिवशी आला. दुसरं त्यांचं नाव भागीनाथ दादा प्रवीण भाडाईत आहे आणि चॅनलना सात वर्षाच्या कार्यकाळात प्रावीण्य मिळवलं ते त्यांच्या निश्चित नावाप्रमाणे आणि आडनाव भाडाईत आहे. भाडाईत जर म्हटलं तर कुठलीही भीडभाड न ठेवता जे सत्य आहे ते मांडण्याचं काम या प्रवीण भाडाईतनं केलं, त्यामुळे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत सत्कार केला पाहिजे. आणि आपल्या भागातील तरुण एक होतकरू तरुण पुढे जात असेल तर आपल्या सर्वांनी सदिच्छा शुभेच्छा त्यांच्यासोबत ठेवल्या पाहिजे असं मलाही वाटतं. मागच्या काळामध्ये जे काम केलं त्यापेक्षा अधिक पुढच्या काळामध्ये प्रवीणजी करतील. साधू संतांचा आशीर्वाद आहे, राजकीय नेते मंडळींचा वरदहस्त त्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित बिंदास माध्यम समूहाची पुढच्या काळामध्ये उत्तरोत्तर प्रगती होईल ही सद्गुरू गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. वेळेअभावी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
अनावधानानं एक सत्कार या ठिकाणी चुकून राहिला होता, त्याबद्दल मी व्यासपीठाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.